Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stereotype. स्टीरिओटाईपचा मराठीत अर्थ रूढीबद्ध विचार, साचेबंद समज किंवा कल्पना, चाकोरीबद्ध, रूढीबद्ध, सुट्या टायपाचा जुळवण्यापासून ओतवलेले संपूर्ण पान होत आहे. स्टीरिओटाईपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "He is my stereotype of a school teacher." दुसरा वाक्य आहे, "I try not to immediately stereotype and judge people based on their outward appearance." तिसरा वाक्य आहे, "Do not stereotype kids who speak with regional accents." चौथा आहे, "Some people still stereotype women as housewife." Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.